शेतकरी मित्रांनो, सध्या जो अवकाळी पाऊस पडला आहे किंवा पूर्वमान्सूनी पाऊस पण आपण ह्याला म्हणू शकतो, पाऊस पडल्यामुळं काय टोमॅटोमध्ये दुसरं फ्लावर ड्रॉपिंग आणि सेटिंगमध्ये खूप अडथळे येऊ शकतात. या अशा वेळेस आपल्याला काय मॅनेजमेंट करायचं ते बघितलं पाहिजे. तुम्ही बघू शकता ह्या प्लॉटमध्ये आपल्याला खालच्या बाजूला पूर्णपणे चांगल्या प्रकारचं सेटिंग आहे, फळांची साईज चांगली झाली. हा आत्ता 60 दिवसाचा प्लॉट होतोय आणि आता वरच्या बाजूला बघत असाल हे नवीन सेटिंग पण खूप चांगलं आहे, त्याच्यावरती परत दुसरा पंजा आहे, त्याला पण सेटिंग चालू आहे आणि वरती फ्लॉवरिंग चालू आहे. तर ह्यासाठी तुम्हाला व्यवस्थितपणे न्यूट्रिशन मॅनेजमेंट करणं गरजेचं असतं. calcium अधिक बोरॉन अधिक झिंक यासारख्या मायक्रोन्यूट्रिएंट सोबतच फॉस्फरस, पोटॅश यांचासुद्धा बॅलन्स देणं अतिशय गरजेचं असतं. आणि म्हणून याच्यासाठी FruitwalaBagayatdarचं जे पुष्पा किट आहे हे या ठिकाणी खूप उपयुक्त ठरतं. याच्यामध्ये एक फवारणी आणि एक ड्रिपचा डोस आहे. ह्याची जर ह्या ठिकाणी वापर केला तर तुम्हाला अशा प्रकारे वरतीसुद्धा फ्लॉवरिंग आणि सेटिंग अतिशय चांगलं ह्या वातावरणात देखील मिळू शकतं. अधिक माहितीसाठी आपला 7020197622 हा व्हॉट्सअप क्रमांक बायो लिंकमध्ये आहे, याच्यावरती संपर्क करा. धन्यवाद.